वधू कोण आहे आणि कोण मागे राहील? एक इशारा भविष्यवक्ता ब्रदर ब्रॅनहॅम यांच्या संदेशावर आधारित. तयार व्हा, कारण वेळ खूप कमी आहे. प्रेषितांची कृत्ये अध्याय तीन वचन एकोणीस, प्रकटीकरण अध्याय एकोणीस वचन सात ते आठ. एक. वधू कोण आहे? वधू ती आहे जी प्रभू येशू ख्रिस्तावर पूर्ण विश्वास ठेवते, नवीन जन्म आणि पवित्र आत्मा प्राप्त केलेला आहे, वचनाशी एकरूप झालेली आहे. तिने केवळ बायबल नव्हे तर या युगाचा संदेशही स्वीकारलेला आहे. पवित्र, शुद्ध व निष्कलंक जीवन जगते. परमेश्वराच्या संपूर्ण इच्छेप्रमाणे चालते, स्वतःच्या योजनांनुसार नाही. भाऊ ब्रॅनहॅम यांचे विधान. वधू ही वचनाची वधू आहे. ती स्वतः वचन आहे. तिला तेच जीवन मिळेल जे ख्रिस्तामध्ये होते. Invisible Union of the Bride of Christ nineteen sixty five. दोन. कोण मागे राहील? भाऊ ब्रॅनहॅम यांच्या अनुसार खालील प्रकारचे लोक मागे राहू शकतात. एक. धार्मिक पण नवीन जन्म न झालेले लोक. चर्चमध्ये जाणे, सेवा करणे हे पुरेसे नाही. तुम्हाला नवीन जन्म मिळाला आहे का? The Rapture nineteen sixty five. दोन. जे या युगाचा संदेश नाकारतात. जे सातव्या युगाच्या संदेशाला नाकारतात ते मागे राहतील. Choosing a Bride nineteen sixty five. तीन. जे केवळ बाह्य धर्म किंवा परंपरेवर आधारित असतात. धार्मिक लोक जे परमेश्वराच्या वचनाच्या विरोधात आपले विचार लावतात ते कधीच वधू होऊ शकत नाही. लोडायसियन चर्च एज. चार. जे आत्मिक दृष्ट्या मृत आहे. कोणताही थंड, निष्काळजी प्राण उचलल्या जाण्यास तयार नाही. Why Cry Speak nineteen sixty three. तीन. आपण तयार आहोत का? प्रभू येशू लवकरच येणार आहेत. स्वर्गारोहण रॅप्चर आधी येईल, त्यानंतर महाक्लेशकाळ सुरू होईल. जे मागे राहतील ते दुःख, यातना, क्रूर छळ, वेदना आणि अमानवी अत्याचार सहन करतील. महाक्लेश काळात विश्वासाची परीक्षा देतील. फक्त येशू ख्रिस्ताच्या नावासाठी मरण हाच त्यांच्यासाठी एकमेव मार्ग असेल. कृपेचे द्वार त्यांच्यासाठी बंद होईल. प्रभू येशू ख्रिस्ताचे रक्त दयेच्या सिंहासनावरून दूर झालेले असेल. पवित्र आत्मा इस्राएलकडे गेला असेल. आजच निर्णय घ्या, कारण वेळ जवळजवळ संपलेला आहे. The invisible union. चार. आजच प्रभूकडे परत्या. मनापासून पश्चात्ताप करा.
ख्रिस्तामध्ये नवीन जीवन स्वीकारा. वचन आणि या युगाचा संदेश पूर्णतः स्वीकारा. आपल्या जीवनात तो लागू करा, कुटुंबात लागू करा, चर्चमध्ये स्थापन करा. पवित्र आत्म्याच्या अगुवाईने चाला. आपल्या घराला, कुटुंबाला मूळ ओरिजिनल संदेशानुसार विश्वासात स्थापन करा. मूळ संदेशावर उभे रहा. पवित्रतेच्या संदेशानुसार स्वतःला तयार करा. कोणीही मूळ संदेशाचे विषय बिघडवू नयेत किंवा त्या उलट प्रचार करू नये. ज्यांना ऐकायला कान आहे त्यांनी ऐकावे, त्याने ऐकावे की आत्मा मंडळांना काय म्हणतो. प्रकटीकरण अध्याय दोन वचन सात. आपण प्रभू सोबत आपले जीवन योग्य करू इच्छिता का? मूळ संदेश म्हणजे काय हे जाणून घ्यायचे आहे का? पवित्रतेचा संदेश काय आहे आणि तो कसा जगायचा आणि स्थापन करायचा आहे हे शिकायचे आहे का? तर खालील सेवकांशी संपर्क साधा. प्रभूचा सेवक पास्टर मोझेस. फोन आठ नऊ सात सहा शून्य एक सहा पाच सात चार.